आज हे बकेट आहे, हे आज बघायचा काय विषय नाही आहे.
बर
हे नॉर्मल तुम्हाला बघण्यासाठी एक तुम्हाला नमुना नमुना मराठीत आमच्या आज आजचा विषय काय नाही.
बर
अजून वासरं बघा, दिल्ली अजून दूर आहे, एक आठ पंधरा दिवस सट होते म्हैस, मग बघायचं काम.
बर
अजून स्टार्टिंग आहे, तर काय दूध बघायची बी आणि मोपाची बी गरज नाही. हे स्टार्ट असेल तर एंड तुम्ही लक्षात घ्या.
बरोबर.
आज गाडीतनं उतरून सुद्धा जवळजवळ तेरा चौदा लिटर गाडीतनं उतरून दूध आहे रेडीला. बघा किती टॉप क्वालिटीची म्हैस आहे. आमच्या इथं जे दूध काढलं जात आहे हे इकडे आहे साहेब, थोडं मी दाखवतो.
हां हां
हो, अशा पद्धतीनं
बरोबर आहे.
ही पद्धत नाही आहे. हलू देऊ नका, म्हशीची बादलीच भरणार. म्हैस हलती का बघा आमची, तिला त्रास होत नाही. तुम्ही झोले मारले की मग त्रास होणार.
अजिबात.
दोघं जण चेक केल्याशिवाय आम्ही म्हैस भरत नाही.
हम्म.
आमचा म्हशीवर लक्ष्मीवर विश्वास, लोकांवर विश्वास नाही साहेब. आमचा स्वतः पिळल्याशिवाय आम्हाला म्हैस पास होत नाही. हरभऱ्याचा काळणा आणि सरकीची पेंड गाडीतनं उतरल्यावर.
हम्म.
सध्या वाडं कारखाना चालू आहे, थोडं वाडं थोडं बाटू
हा कडबा म्हणजे मिक्स आहे मित्रांनो मध्ये.
कडबा, कडबा नाही तर म्हैसच नाही सर.
हम्म.
हे का कडबा नाही तर म्हैसच नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे Kisan Agrotech ह्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, मी आलो आहे सध्या More dairy farm सोलापूर येथे. मित्रांनो, सकाळीच सरांचा कॉल आला की सकाळी एक गाडी आलेली आहे, त्यासाठी मी इथं शूटसाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण सरांचं जे काम आहे ते कशा पद्धतीने आहे ते पाहणार आहोत. सरांचं काम म्हणजे ते हरियाणाहून टॉप क्वालिटीच्या म्हशी आणून आपल्या शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करत असतात. सकाळीच गाडी आलेली आहे मित्रांनो, सविस्तर आपण सरांसोबत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार.
सर, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
हा More dairy farm सोलापूर. आमचं नाव उदय जयसिंग मोरे.
बरं, तुमचा फॉर्म कुठे येतंय, कशा पद्धतीने यावं लागतंय ते थोडं शेतकऱ्यांना सांगा.
साहेब सोलापूरपासून दोन किलोमीटर अंतरावर तुळजापूर रोडवर आपला फार्म आहे. तर जा तुळजापूरकडे जाताना डाव्या साईडला दोन किलोमीटर अंतरावर आपला डेअरी फार्म आहे. त्या पद्धतीचा बोर्ड पण आहे रोडला, काय अडचण येत नाही.
बर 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 आता हे तुमचं काम किती वर्ष झालं चालू?
साहेब माझं तर सगळ्यात जुनं आहे साहेब, एक सोळा वर्षाचं आमचं, सोळा आता एक सतरा अठरा धरा घे, सतरा अठरा वर्षाचं काम आहे जवळजवळ.
बर कधी आली गाडी?
गाडी काल रात्री उतरली साहेब.
बर
आज इंस्टाग्राम किंवा यू आमच्या चॅनलला पण याचा व्हिडिओ पडलेला आहे, गाडी उतरलेला आज.
बर बर काय सांगाल सर, आजच्या कंडिशनला म्हशीच्या किमती कशा आहेत?
आज थोडं मार्केट साहेब दहा पंधरा हजार रुपये टाईट आहे, पण काय होतं चांगली म्हैस घेतल्याशिवाय धंदा उरकत नाही.
त्याचं कारण काय, म्हणजे टाईट असण्याचं?
झालं तर वेन संपत आली की साहेब, वेन थोडीशी संपत आली ना, डिलिव्हरी पिरियड कमी आहे म्हशीचा, वेन डिलिव्हरी व्हायचा.
बरोबर. बर
आणि त्यात हरियाणात तर यू पी बिहार राजस्थान सगळ्या स्टेटचा माल मिक्स व्हायला राजस्थान येते.
बर बर
तर आता इथून कसं आहे थोडे दिवस वेगळे आहेत साहेब, चार पाच महिने थोडं मार्केट असंच चालणार.
बर
पण चांगली म्हैस घेतली दामकडे बघावं नाही नाही लागणार साहेब. किमतीकडे बघत बसलं तर साहेब म्हैस मिळणार नाही, म्हैस नाही मिळालं तर दूध निघणार नाही, का तर समाधान होणार नाही, मग ते काय उपयोग नाही म्हैस बी घेण्यात.
हम्म हम्म बरोबर. ह्या महिन्यात तुम्ही नव्वद म्हशी विकल्यात.
त्यामागचं कारण काय, म्हणजे कसं कशा पद्धतीनं रिपीट कस्टमर तुमच्यासोबत होत आहेत? तुम्ही थोडं
साहेब, प्रत्येक जिल्ह्यात सांगली आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, इकडं जवळपास उस्मानाबाद सारा भाग आहे. मशीन आल्यावर कळतं ना साहेब म्हैस दूध कशा प्रकारे देते काय नाही.
हम्म हम्म.
आणि हे नुसतं ओरिजिनल ओरिजिनल तोंडाने म्हणल्यावर म्हैस ओरिजिनल राहत नाही.
बरोबर आहे.
आज तुम्ही बघताय आमच्या म्हशी कशा बांधलेल्या आहेत, दगडावर बांधलेत, दगडावर.
अच्छा, बरोबर आहे.
हे ओरिजिनल म्हशीचं काम आहे.
हा, खाली मॅट वगैरे टाकले ना तुम्ही?
नाही नाही नाही, काय गरज नाही साहेब, आमची हरियाणा म्हैस आहे.
हम्म हम्म.
दोंड्यात सोडा, दोंड्यात तिथं लागणार म्हैस, हे तर तिची ओळख आहे.
बर. अच्छा.
मग ते काय, मग ते मला मला फरक येते ना साहेब.
बर.
आता सध्या कसं आहे साहेब, मार्केट थोडंसं टाईट व्हायला लागलं की प्रत्येकाची नजर चुकती, किमतीला भिवून होत असतंय. आम्ही भीत नाही साहेब, आमच्याकडे गिऱ्हाईक आहे देवाच्या आशीर्वादाने सगळं मोठा माल लागतो साहेब. आता या इथे दुसऱ्या तिसऱ्या हातातली म्हैस आहे.
हा, जरा दाखवा घ्या.
हां, आज गाडीतनं उतरून सुद्धा जवळजवळ तेरा चौदा लिटर गाडीतनं उतरून दूध आहे रेडीला. बघा किती टॉप क्वालिटीची म्हैस आहे.
मित्रांनो, तुम्ही कास वगैरे जर बघाल कशा पद्धतीने आहे बघा. आणि विशेष म्हणजे सर म्हशी अजून मऊ आहेत, नरम आहेत म्हशी, कारण सकाळीच गाडी उतरल्यामुळं.
रात्री रात्री साहेब, आमच्या गाड्या सकाळी उतरत नाही, रात्री उतरत.
रात्री रात्री
हो ये.
काय सांगाल सर या म्हशीबद्दल, किती व्यान आहे आणि किती न दूध?
आता सध्याच्या हिशोबाने साहेब तिसऱ्या तिसऱ्या चौथ्यामध्ये म्हैस बसती आहे, तिसऱ्या चौथ्यामध्ये, आणि म्हशीला तेरा चौदा लिटर दूध तयार आहे सध्या गाडीतनं उतरून बी.
बर बर. अच्छा अच्छा.
अजून वासराचे नाळा पडले नाहीत, तुम्हाला दाखवेन मी. बघा हे बच्चे.
मित्रांनो, तुम्ही इकडं वासरं बांधलेले आहेत पाठीमागं, बघू शकता, एकदम ताजे वेलेले वासर आहेत.
आणि जसं जसं म्हैस खाजगी रान पकडत जाईल ते ते म्हणे कोणची सोळा, कोणची सतरा, कोणची अठरा.
हम्म हम्म.
आता ही म्हैस वीस लिटर दूध द्यायला पाहिजे साहेब. आज सगळे शेतकरी बघतेत, आणतेत पण बघतेत, वीस लिटर दूध द्यायला पाहिजे म्हशीला आमच्या हिशोबाने.
बरोबर आहे.
कमीत कमी अठरा ते वीस याला मरण नाही यापुढं.
हम्म हम्म
हा, आता आता ही पहिल्या त्याची वगैरे आहे साहेब, अजून वैरम पाणी नीट खात नाही, बारा लिटर गाडीतनं उतरून तयार आहे.
हम्म.
हो का?
पहिला आहे त्याच्या का?
हां, ही दुसऱ्यांदा आहे, हिला बारा लिटर दूध तयार आहे.
बर.
बघा जात गोत म्हैस कशी आहे. आता जसं जसं शेतकरी घेऊन जाते दहा दहा बारा बारा येते, त्यांना काय होतं इकडे हे चेहरा बघा साहेब इकडे बघा ही बी म्हैस.
हम्म.
आता एखादी येताना जास्त बी असले तर टाकावं लागते, पण आम्ही माल ती घेतच नाही.
बर.
या इकडं, हे तिसऱ्यांदा आहे बा साहेब. हा तिसऱ्यांदा, आता तेरा चौदा लिटर दूध तयार आहे साहेब हिचं.
तिसऱ्यांदा किती दूध तयार आहे ते? चौदा लिटर. बर
हो, हे दुसऱ्यांदा आहे, चौदा प्लस आहे साहेब.
बर.
बघा हे बी म्हैस पंधरा लिटर चौदा लिटर दूध तयार आहे आज.
अच्छा.
बघा क्वालिटी.
मित्रांनो, म्हशीचा जर आता पाठीमागचा जर फोटा बघितला तर एक नंबर क्वालिटी आहे.
वय अजून नाळ बी पडलेली नसते साहेब, आपल्या वासराची नाळ बी पडलेली नसते, तशा त्या टाईपमध्ये म्हशी आहे. त्यामुळे म्हैस जसं जसं सटप होत जाते काय बी दूध काढते. या
लय.
आता हे हे दुसऱ्या हातामध्ये आहे साहेब, चौदा लिटर प्लस आहे या गाडीतनं उतरून सुद्धा.
हा. हम्म. म्हणजे फसवेगिरीचं काय कारण नाही?
काय फसवाय, दोन टाइम पिळू द्या, इसारा बी देऊ नका मला.
हम्म, हम्म.
नाही पटलं मी दुसऱ्याला एकत्र राहतो, त्यांनी बघत राहते, मी एकत्र राहतो साहेब, काय अडचण नाही आम्हाला.
बरोबर आहे. राईट.
आणि असलं तरच सांगावं की उगी तोंडाने दूध निघणार आहे, दूध तर शेवटी पिळल्यावर निघणार आहे साहेब.
नाही, बरोबर. बरोबर.
बच्चे सोड.
मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता बकेट फुल भरलेला आहे.
आज हे बकेट आहे, हे आज बघायचा काय विषय नाही आहे.
बर
हे नॉर्मल तुम्हाला बघण्यासाठी एक एक तुम्हाला नमुना नमुना मराठीत आमच्या आज आजचा विषय काय नाही.
बर
अजून वासरं बघा, दिल्ली अजून दूर आहे, एक आठ पंधरा दिवस सट होते म्हैस, मग बघायचं काम.
बर
अजून स्टार्टिंग आहे तर काय दूध बघायची बी आणि मोपाची बी गरज नाही. हे स्टार्ट असेल तर येईन, तुम्ही लक्षात घ्या.
बरोबर.
या इकडे अजून एक धार चालू आहे.
आता ही पाच मधून दिलेलीच आहे का?
हा, हे पाच म्हशी दिलेत त्यातली म्हैस
बर
बघा. अंगात तर लक्ष्मी काय बी दिसत नाही म्हशीच्या.
बरोबर
आज गाडीतनं उतरून तेरा लिटर धरा तुम्ही, एक लिटर कमी बारा लिटर दूध धरा.
बरोबर. अजून म्हणजे आहे दूध असंच ते बक हम्म बकेट भरते फुल.
दोन्ही भाज्या धार धार कर. हा, अजून जर धार काढायला लागले. हात छोडिये जरा भैया. हो, अजून दूध आहे, तसा विषय नाही, अजून पिळाले दूध जास्त आहे, निघाले.
बरोबर. नमस्कार सर, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. देवकुर्ली.
सर म्हणजे कितीदा आलो होता तुम्ही इथं, का फर्स्ट टाइम आहे?
फर्स्ट टाइम आलो आणि मोरे साहेबांनी म्हणल्यामुळे म्हशी घेतल्या.
बरोबर. किती टाइम दूध बघितलो?
साहेब, देव देवकुरुळी म्हणजे पूर्ण पत्ता सांगा आपला.
हम्म, देवकुर्ली तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
देवकुरुळी
इथनं एक तीस किलोमीटर अंतरावर गाव आहे आमचं.
हा खाली
बरं. सर किती टाइम दूध बघितलं तुम्ही?
दोन टाइम.
आता मित्रांनो दूध नुकतंच काढलेलं, बकेट तुम्हाला इथं बघू शकता फुल भरलेले.
हम्म.
सर काय सांगाल, आता पाच म्हशी तुम्ही घेतल्यात,
हम्म.
हे तिचं आहे.
कशा आहेत म्हशीवर?
ए
म्हशी नंबर एक आहे त्या.
बर.
साधारणतः एक म्हैस संध्याकाळी सात सात आठ लिटर पिळले आता आमच्या देखत,
दूध ठेव रे.
हम्म हम्म.
पण सकाळी बी दिल नऊ दहा लिटर.
बर.
हम्म.
माणूस हम्म.
आम्ही साहेब, हॅलो साहेब, आम्ही यांना कोणचे बारा, कोणची दहा, कोणची चौदा म्हणूनच दिलेले बरं का.
हम्म, हम्म.
ते जास्त कमी निघेल तुम्ही चेक करा म्हणलं. कसं आपण काय लिटर घेऊन मोजत नाही साहेब, गाडीतनं उतरलेला माल आपला, त्या हिशोबाने त्यांना सांगितलं.
बर. मोरे साहेब माणूस म्हणजे कसा वाटला का, फसवेगिरी वगैरे का?
नाही नाही, पास वगैरे अजिबात का नाही, एकदम इमानदारी माणूस. येऊन बिंदास्त घेऊन जावा म्हशी.
बरोबर बरोबर.
आता कसं आमचे घरचे माणसं आहेत, एक रुपया बी द्यायची गरज नाही, असंच बोलून द्यायचे.
हम्म. हम्म, हम्म.
हम्म.
हा, पोटी असली तर पाठवून बी देतात, आम्ही काय घेत नाही तरी नाही पाठवून बी देतात, पण तसं माल हा तसं काय विषय.
हा हा, विश्वासावर. ह्याने ह्याने जे म्हणाल ते आपण म्हैस घ्यायची नाही की. हम्म, तसा काय विषय नाही.
बरोबर
मोरे साहेब म्हणजे एकदम विश्वासातला माणूस.
बर.
अ, तर मित्रांनो, इथं तुम्ही समोर पाहता शेतकरी म्हशी घेण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी थोडं बोलूया. नमस्कार सर, अ, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. मी तुकाराम चंद्रहार कदम, पिंपळा खुर्द, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
बर, अ, कितव्यांदा तुम्ही इथं आलात मोरे डेअरी फार्मवरती?
मी चांगलं वरीच दोन वर्षापासून येतो.
किती म्हशी नेल्यात?
दहा मशीन येतात.
बर, अ, कसा आहे माणूस बर व्यवहाराला, परत बाकीच्या काही गोष्टी असतील, म्हणजे म्हशी कोणत्या खोट वगैरे लागल्या का तुम्हाला?
काय सगळं एक नंबरमध्ये. हो, म्हशी म्हणजे ओरिजिनल.
बर
हां, इथं डुप्लिकेट काय नाही.
बर बर
सांगा
मी धनाजी कदम पिंपळाहून बोलतो, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
बरं, क- काय सांगाल मोरे डेअरी फार्मबद्दल?
ओरिजिनल सगळं काम. मी मोठ्या म्हशी घेतो, सगळ्या मोठ्या पाहून.
साहेब, एक मिनिट एक मिनिट.
बरं, किती म्हशी टोटल किती म्हशी आहेत तुमच्याकडे?
जे आमच्या गाडीत त्यांच्या ऑर्डरच्या म्हशी असते साहेब, जे बी हाय फाय रेट असो, रेटची इथं चिंता नाही, पण म्हैस मोठी पाहिजे, भारी पाहिजे.
हम्म.
सगळ्या म्हशी त्यांच्या.
किती म्हशी आहेत साहेब तुमच्या आता?
आता दहा अकरा म्हशी आहेत आपल्याकडे.
बरं बरं
किती लिटरपासून किती लिटरपर्यंत धनाजी आपल्या म्हशी?
आपल्या पंधराच्या पुढे आहेत, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीसपर्यंत पाहिजे.
आणि गावात बोलून सगळ्या लोकांसमोर वीस लिटरचे ॲव्हरेज यांच्या घरी मोजलेले.
बर
मी वीस लिटर मोजून दिलं नाही, उगाच खोटं बोलायचं विचारासमोर आहे. यांनी फक्त बघून म्हैस नेते काढते.
बर
का तर म्हैस जे चांगले ना साहेब ते दूध काढते.
हम्म.
पण अजून एक शेतकरी बंधूंनो, म्हैस माझ्यापेक्षा तुमचे दूध जास्त काढली का माझ्यातच जास्त काढली?
आमच्या इथे खाली.
हा, तुमच्या इकडे काढली.
हॅलो.
हा, हे महत्वाचं. शेतकऱ्यांना काय सांगतो साहेब, बघा आपण लहान मुलाच्या हातात शंभर रुपयाची नोट देत नाही, ठीक आहे. आज दोन दोन हजार किलोमीटरचा प्रवास आहे. बरेच शेतकरी बंधू आमच्यातनं म्हशी नेले आहेत, स्वतःही जाऊन म्हशी आणली आहेत, त्यांच्यातले चांगले वाईट अनुभव बघितले आहेत. त्यामध्ये काय साहेब सांगू का, तिथल्या माणसाच्या दलालाच्या यूट्यूबवाल्या जर तुम्ही हातात सापडले, तिथं शेतकऱ्याची म्हैस कुणी घेऊन देत नाही. सगळ्या व्यापारी वर्गातला माल हा सगळ्या धराटेकी म्हणजे तिथली भाषेत पैसे आत न ठेवल्याशिवाय म्हैस मिळत नाही. तर त्या शेतकऱ्याला आपल्या इथल्या नेलेल्या मान गेलेल्या माणसांना तिथं असं दाखवलं जातं की म्हशीची रेट बघा कशी आहे, आणि कमी रेट म्हणून हलकी म्हैस घातली जाते, तर शेतकरी बंधू मरतो साहेब, नुकसान होतं, दूध निघत नाही म्हशीला. बरेच शेतकऱ्यांचे फोन येतात, काय करू काय करू, आम्ही आमच्या पद्धतीने सांगतो तेवढं बघतात, नाही झालं तर नुकसान तर त्यांचं होतं साहेब. हे तर आमचे इथं बघा, आज जेवढे बी आमचे लोक चॅनलवर बघतात, तुम्ही पण बघता किती वर्ष झालं काम चालतंय, जे बी माणसाने एक एक रुपया कोण ॲडव्हान्स देत नाही. यायचं म्हैस दोन टाईम बघायचं आणि म्हैस न्यायचं. आज पाच म्हशी घेतलेल्या बंधूंनी शंभर रुपयाची नोट दिली, मी तुम्हाला त्यांना बोलून दाखवतो की इसारा म्हणून शंभर रुपये दिले, दोन टाईम म्हशी पिळून द्यायची. जे आहे ते दूध बघतील, जास्त निघाल तरी त्यांचंच आहे, हाय ते निघाल तरी त्यांचंच आहे. म्हैस तर माझी दूध काढणार आहे.
बर
शेतकरी लोकांना आपली एक विनंती अशी आहे की विश्वासानं येऊन दोन टाईम म्हैस बघा, दूध चेक करा, मग म्हैस न्या. आणि आमच्यात जर म्हैस हलक्या क्वालिटीची किंवा हलक्या क्वालिटी म्हणजे कसं, गाडीच्या प्रवासामध्ये जर नरम गरम झाली तर आम्ही ती म्हैस शेतकरी बंधूंना देत नाही. जसे सट होईल दोन चार दिवस त्यावेळेला आम्ही म्हैस देतो. तुझं
सर, आपली व्यवहार पद्धत आणि तुमच्यातली व्यवहार सॉरी आता आपल्यातली व्यवहार पद्धत आणि हरियाणातली व्यवहार पद्धत, शेतकरी फसू नये यासाठी काय करावं लागेल, शेतकऱ्यांना काय सांगाल?
तुम्ही आमच्या इथे एक रुपया द्यायची गरज नाही. हा टोकन म्हणून काहीतरी शंभर पन्नास शंभर रुपये इसारा द्या, दोन टाईम दूध बघा घेऊन जा. म्हशी समजल्या पसंत पडल्यावर पेमेंट करा, ठीक आहे. हरियाणात तसं होत नाही साहेब. हरियाणातला जो माणूस बोलून घेतो तो पहिल्यांदा म्हशी किंमत कमी सांगतो आणि तुम्हाला इथनं बोलून घेतो, तुमच्या घरातनं बोलून घेतो. मासा पकडण्यासाठी गळ तर टाकावंच लागणार आहे.
बरोबर.
मी खोटं बोललो तर मला म्हैस द्यायला लागेल. मी जर म्हणलो ऐंशी नव्वद हजारला पन्नास पंधरा लिटरची म्हैस, तुम्ही आल्यावर मला द्यायला लागेल ना. पण मिळत नाही. सगळ्या शेतकऱ्यांना कळलं तिथं जाऊन आलेल्या बोलून घेतात. पहिल्यांदा गोड बोलून एक म्हैस घ्यावं लागतात. एक म्हैस घेतलं म्हणजे पैसे घेऊन अडकले तुम्ही, बरोबर आहे का? सोलापुरातनं एक म्हैस घेतलं कुठेही नेता येते, बरोबर आहे. हरियाणातनं एक दोन म्हशी तर आणता येणार नाही. पैसे घेऊन अडकल्यानंतर ते नंतरचे कारवाई जे जे अनुभव चांगला वाईट आला ते शेतकरी मित्रांना माहीत आहे. मी स्पष्ट सांगतोय, आमची इथे एक रुपये द्यायची गरज नाही.
बरोबर.
दोन टाईम दूध बघा, दूध कमी असलं तर आमची म्हैस नेऊ नका. एवढी फॅसिलिटी कोण देणार साहेब? आणि तिथं कसं पेट्रोल तुमचंच घालणार, फुल तिमणार, मग परत कारवाई करणार. सगळे मोठे मोठे जे यूट्यूबला डेअरी फार्म डेअरी फार्म म्हणतात हरियाणातले, त्यांचा अनुभव सगळ्या शेतकऱ्यांना आलेला आहे की कशा पद्धतीने काम चालतंय. मग आमचं तर बिन पैशाचं काम आहे ना साहेब, हे पैसे द्यायची गरज नाही अजिबात.
बरोबर.
आणि परत अजून एक महत्त्वाचं, ते तिथं दाखवून पाठवल्यानंतर पाच दिवस ट्रॅव्हलिंग तर तुमची नाही, पाच दिवस ट्रॅव्हलिंग त्यांची नाही आहे, तुमच्या म्हणजे आहे.
हम्म.
मग आल्यावर तुम्ही तोंड बघणार आणि दूध बघणार. हे अनुभव शेतकऱ्यांना सगळं माहीत आहे आमच्या. तर इतकी फॅसिलिटी असताना ह्याच्यापेक्षा अजून सोनं पिवळं काय साहेब सांगा तुम्ही, इतका फरक आहे आमच्या ह्याच्यात.
बरोबर.
हा तर सगळा अनुभव झाला, ठीक आहे. म्हैस ओरिजिनल हरियाणाची मिळाली. ओरिजिनल म्हणजे गोल गोल शिंग, रंग काळा, चार सड आणि पांढरं दूध, हे ओरिजिनल नाही. म्हैस बिगर मॅटची थांबते, कुठेही सोडा, कुणी पिळा, वासरं मरतात. माझे शेतकरी बंधू ऐकायला आले, वासरं मरतात मिळतात. एखादी क्वचित म्हैस साहेब कुणाच्या तर हलगर्जीपणामुळे न सांभाळण्या येण्यामुळे होऊ शकतंय.
जरा चारा खुराकाबद्दल बोला की.
चारा का इकडे घ्या साहेब, हो का इकडे घ्या, एक मिनिट या इकडे. हे बघा, या हरभऱ्याचा काळना आणि सरकीची पेंड गाडीतनं उतरल्यावर या इकडे.
चारा खुराक. हम्म.
आणि हे आपलं तर सध्या वाडं कारखाना चालू आहे, थोडं वाडं थोडं बाटू
हा, कडबा म्हणजे मिक्स आहे मित्रांनो मध्ये.
कडबा, कडबा नाही तर म्हैसच नाही सर.
हम्म.
हे का कडबा नाही तर म्हैसच नाही. हो का, हे कडबा बी मिक्स आहे याच्यात.
बरोबर. हम्म.
कडबा, वाडं, घास गवत असं तीन चार नमुन्याची वैरण मिक्स होती साहेब आपल्या इथं.
बर.
आणि एकदम सिंपल पद्धतीनं म्हशी सांभाळल्या जातात.
हम्म.
सगळे जेवढे बी शेतकरी आपले नेलेले आहेत, तुम्ही आता हे मुलं बघतात सगळे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, आमच्या बी मोरे डेअरी फार्म हे यूट्यूब चॅनल आहे, ह्याला यांचे व्हिडिओ पडत असते, सगळे शेतकरी बघतात, चांगला रिस्पॉन्स आहे त्यांचा, आमच्यावर विश्वास आहे, हा भाग वेगळा आहे. पण आमच्यात सिंपल पद्धतीने म्हैस सांभाळली जाते हे शेतकऱ्यांना माहीत आहे
बरोबर आहे. म्हणजे असं नाही की उगं खुराक जास्त खाऊ घालून दूध काढायचं तेवढंच.
साहेब. हो का, खुराक जास्त जर घातला तर ह्या वा ट्रॅव्हलिंग केलेल्या मशीन चारा शंभर टक्के बदललेला आहे. थोडं खुराक जास्त घाला, म्हशी डरगळायला चालू करतात, सगळं लूज मोशन होतं, सगळ्या मशीनला डिहायड्रेशन होतं आहे, तर ते चालत नाही.
हम्म हम्म
पहिले कमी कमीच असतंय खुराक. शेतकरी नेऊन जसं वाढवतील त्यांच्या इथं सेटअप होतील म्हशी, तसं काय बी दूध काढतात आपल्या म्हशी, काय अडचण नाही.
बरोबर.
आणि आपल्या हो का साहेब, दोन टाइम पिळून म्हशी पाठवून देतो, ह्याच्यापेक्षा अजून आम्ही करायचं काय तुम्ही सांगा.
बरोबर आहे.
आणि ओरिजिनल म्हैस असते, याचं ओरिजिनल मनाचा उद्देश काय, खानदानी हरियाणातली म्हैस. ह्याचा उद्देश तर काय, वासरू मेलं तरी लागून जाते शेतकरी. आगा मी काय म्हणतो, शंभरात एका दुसऱ्या शेतकऱ्याकडनं न सांभाळण्यामुळं काही चुका दुरुस्ती होतेच बी नाही असं नाही, पण होता येईल तेवढा प्लस पॉईंट आहे मशीनचा. आणि त्याच्यावर आमचं बी काम टिकून आहे ना साहेब. हो, मी हवेत का बडाय मारल्यावर तर काम होणार नाही काहीतरी.
बरोबर.
या पद्धतीनं काम चालतंय सगळं आपलं.
हा मित्रांनो, इथं मिल्किंग चालू आहे. स्वतः मोरे साहेबाचा मुलगा मिल्किंग करतोय,
पलीकडे घ्या साहेब, थोडं पलीकडनं घ्या तुम्हाला धार
तुम्ही पाहू शकता. बकेट भरत आले आणि अजून दूध कासामध्ये आहे.
नाही. दूध तर आहे साहेब.
हे धार काढण्याची टेक्निक जरा आमच्या शेतकऱ्यांना अजून कळली नाही साहेब, त्याबद्दल सांगा रे.
हा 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 हे हा हा हे महत्वाचा विषय. बघा साहेब, जर तुम्ही इकडे या, मी दाखवतो तुम्हाला एकच मिनिट. जर सर आमच्या इथं जे दूध काढलं जात आहे हे इकडे आहे साहेब, थोडं मी दाखवतो.
हा हा
हो का, अशा पद्धतीनं
बरोबर आहे.
ही पद्धत नाही आहे.
हा हा
हा, जरी तुम्ही जरा एक मिनिट या, हे जरी तुम्ही काढले ना तरी दूध हो का, इथं जरी काढलं तरी हळू काढ, हळू, गडबड करू नका, जरी तुम्हाला जमत नसेल.
हा हा
आता आमचे आम्हाला हे सवय आहे ना, हे आम्ही म्हशी पिळणारे माणसं आहे स्वतः. वीस म्हैस द्या नॉनस्टॉप, वीस म्हैस खाली करू आम्ही, त्याचं काय अडचण नाही.
हा हा बर.
पण ही अशी पद्धत आहे, जास्त हालात.
नाही ते बया लोक असं मोठीनं काढतात.
हा, मग हे मोठंच आहे ना, हो का साहेब, हे हे मोठंच आहे बघा, हो का, आम्ही मुठीनेच काढतो, आम्हाला अनुभव आहे, आमचा हात बसलेला आहे.
राईट. हम्म
पण ज्या शेतकरी मित्रांना माहीत नाही ते वडावडी करतात, म्हशी पाय मारते. तसं करून जरी तुम्हाला नाही जमलं ना, फक्त असं पिळा हो का, जागेवर पिळा म्हैस. मी अंगठ्यानेच पिळतो हो का, बरोबर आहे हो का, जागेवर पिळा म्हैस, हलू देऊ नका, म्हशीची बादलीच भरणार.
हम्म
म्हैस हलती का बघा आमची, तिला त्रास होत नाही. तुम्ही झोले मारले की मग त्रास होणार.
अजिबात. हम्म
त्यामुळं आता हे आमची तर पद्धत अशी आहे हो का, अजिबात म्हैस हलत नाही हो का मुठीने.
हा हा
पण ज्यांना जमत नाही त्यांनी निदान निदान हो का, शेंड आहे, शेंड्यापेक्षा अद्दर अद्दर पिळून घ्या हो का, किती छान धार निघते बघा तुम्ही.
हम्म
आपली पद्धत आहे ती पद्धत चेंज केली तरच ती धार व्यवस्थित निघेल, दूध निघेल ना म्हशीला.
बरोबर.
जर तुम्हाला काही लोक वाट्यात दूध का ते काय गडूत दूध काढतात मापात, ही पद्धत नाही म्हशी दूध काढा, एवढं दूध काढायचं आहे, शांत काढावं का, किती शांत समाधान म्हैस आहे, हलती का बघा ती म्हैस.
हम्म हम्म बरोबर.
हे फरक आहे साहेब, बाकी काही नाही. काढ. आणि आणखीन एक साहेब, हे जे म्हशी असते हे पूर्णपणे मी असेल खरेदीत, मी मुलगा असेल खरेदीत मुलगा, दोघं जण चेक केल्याशिवाय आम्ही म्हैस भरत नाही.
हम्म
आमचा म्हशीवर लक्ष्मीवर विश्वास, लोकांवर विश्वास नाही साहेब. आमचा स्वतः पिळल्याशिवाय आम्हाला म्हैस पास होत नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर.
नाही तर काय तिथले झाले लोक सगळ्या म्हशी पा पिळून करून पास करून सगळे तिथला सगळा कचरा भरून पाठवून देतात, घेऊन जावं सोलापुरात महाराष्ट्रात सांभाळत बस. ही फरक आहे साहेब एवढा.
शेवटचा संदेश काय द्याल?
आता काय साहेब, थोडं वेळ मिळत नाही म्हणून मला सगळे कुट्टी कशी करायची, खुराक कुट्टी कशी टाकायची, धार कशी काढायची, ह्याची व्हिडिओ मला बनवायचे आहेत, पण वेळ मिळेना साहेब. काय करू, खरेदीमध्ये लय वेळ जात आहे. परत हा खरेदीत गेला तर मला विक्रीसाठी थांबावं लागतं आहे. निवांत एक दिवशी तुमच्यामार्फत किंवा ह्याने जर वेळ मिळाला तर त्यामार्फत मला व्हिडिओ टाकायचे आहेत. शेतकऱ्यांनी असं काम करावं की सध्या तर गाईची रेट पडली आहेत, सगळ्या नुकसानीची बाजू चालू आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा राहील की आमची म्हैस नाही म्हणलं तर दहा येतं तरी खराब होत नाही. दहा येतं तर दहा येतात जरी यांना यांच्या नशिबाने योगा आठ मिळाल्या ठीक, चार जरी रेड्या मिळाल्या तरी त्यांना प्लस पॉईंट आहे. परत दूधवाली म्हैस आणि काम खराब होणार. दूध हे जे म्हशीचं दूध आहे ह्याला त्या शेतकऱ्याच्या घरापासनं ते दिल्लीपर्यंत मार्केट आहे त्या दुधाला. तसं जर्सी गायची आज रेट बी बघताय, आजची हालत बी बघताय शेतकऱ्याची. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी जरा थोडं मुरा म्हशीकडे बराच कल कललेला आहे. तर त्याच्याकडे चांगलं काम केलं तर दोन रुपये उत्पन्न पण होईल, त्यांना फायदा पण होईल. रोख चलन आहे ना साहेब, हे सकाळी टाकलं संध्याकाळी पैसे हातात आहेत. त्यामुळं शेतकऱ्याकडे शेतकऱ्यांनी आमच्या इथे यावं, व्हिजिट करावं, दूध बघावं. जरी त्यांना घ्यायचं असलं नसलं तरी येऊन बघावं, म्हणजे अनुभव तर येईल. अनुभव तर फ्री मिळणार नाही ना साहेब, तरी आम्ही फ्री देतो. येऊन चेक करावं, त्यांना जसं समजेल जसं कळेल तसं आम्ही म्हशी पाठवून देऊ, काय अडचण नाही. काही ऑर्डरचे असतात, अकाउंटला पहिले पैसे येतात, मग त्या मशीनमध्ये किमतीची हट मर्यादा नसती. दोन हजार पाच हजार महाग लागू दे, म्हैस भारी लागती, त्या त्या पद्धतीने माल खरेदी होतो. ज्यावेळेला कुणाला जर आमच्या इथं चेकिंग करायचं असेल, सगळा भारी माल उतरतो, कोणची म्हैस पाहिजे ते दोन टाईम पिळून घेऊन जाऊ शकतात साहेब. एवढं मी शेतकऱ्यांना सांगू शकतो. काय फसायचं कारण नाही ना, मी फसवलो किंवा तुम्ही फसलाय म्हणायचं कारण नाही. येऊन बघितल्यावर डोळ्याने जे दिसेल त्याच्यावर तर काम चालेल ना साहेब.
तर शेतकरी मित्रांनो, जे आपलं मोरे डेअरी फार्मच्या नावाने जे यूट्यूब अकाउंट होतं ते बंद झालेलं आहे आणि मी नवीन अकाउंट उघडलेलं आहे. ते आपल्या च्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक येईल, त्यात जाऊन तुम्ही सबस्क्राईब करावं. आणि आपल्या इंस्टावर पण अकाउंट आहे मोरे डेअरी फार्म सोलापूरच्या नावाने, तर तुम्ही फॉलो करावं. नम्र विनंती. धन्यवाद.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत जाईल. धन्यवाद मित्रांनो.